नारळ फोडायला फोडायचं बघणार आहोत.
हे बघ.
हे बघा, हे नारळ आहेत आणि पप्पा फोडता आहेत. ह्याच्यामध्ये हा पण कवळा आहे,
आपण
पाणी खूप आहे पण ह्याच्यात.
ते काय
हे आमच्या झाडाचे नारळ आहेत. बघूया आता ह्याच्यामध्ये मलाई आहे की नाही. काय बोलता बाबा, मलाई आहे की नाही?
जराशी आहे.
सेम <laughs> कायच नाही. <laughs>
हे अजून एक महिना जायला पाहिजे.
म्हणजे एकदम गेले ना हे पण. नंतर पाणी बघूया, पाणी तरी गोड आहे काय.
आणि बघा
मलाई कशी आहे, गोड आहे की नॉर्मल आहे?
बघू.
पप्पांना मलाई खूप आवडते आमच्या. मला पण मलाई खूप आवडते. छान लागते ना ही. सकाळच्या ह्याच्यात मलाई खूप होती, पण ते कापायला नाही त्यांच्याकडे. त्याला बोली ह्याच्यात ना कापून देत नाही.
त्याच्यात नाही घेणार ना त्या ह्याच्यावर.
हम्म. तर आजचा हा व्लॉग आहे नारळ फोडण्याचा, कसा फोडायचा तो. चला या लाईव्ह, कोणाकोणाला बघायचं आहे नारळ कसा फोडतात घरात. हा, बाहेरचा आपण सगळेच बघतो नारळ कसा फोडतात ते नारळवाल्या भैयाकडे. हा लाईव्ह नारळ बघा,
जर आपण
हे बघा. आता आपण टेस्ट करूया. हम्म, मस्त आहे. मलाही गोड आहे पण.
मग तीस रुपयाने तुला फसवलं
तेच ना, तीस काय नव्वद रुपयाला तीन दिले ना तरी.
म्हणजे तीस रुपयाने आहेत ना.
हा,
हा तीस त्रिक नव्वद.
नव्वद रुपये. आता ह्याच्यात बघूया काय भेटतंय.
ते तसंच आहे.
<laughs> म्हणजे आपला त्या नारळामध्ये फायदा झाला. <laughs> ते तरी यायला पाहिजे, पण तो बोलला दोही मिलेगा.
हा
हे नारळ आहेत ना, हे झाडाचे नारळ आहेत. हे आपल्या आमच्या खालच्या झाडांचे नारळ आहेत. तर नारळ फोड काप काढून देतो ना त्यांनी नारळ सगळ्यांना प्रत्येकाला तीन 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 प्रमाणे, पण दोनच देतात. दोन सोलून दिलेले आहेत आणि तीन हे आम्ही विकत घेतलेत. हे आम्हाला नव्वद रुपयाला पडलेत. पण याचं पाणी खूप आहे ना, पाणी बघू शकता एवढं पाणी आहे.
या लोकांनी खूप लवकर काढले नारळ सोसायटीवाल्यांनी ना.
हम्म.
ह्याच्यात आहे की नाही पाणी? ह्याच्यात मलाही असेल, काय बोलताय?
एकाच पेढीचे नारळ.
<laughs> आता ह्या एकावरती आस आहे. <laughs> आमच्या पप्पांना नारळ सोलायला खूप मस्त येतात. मी एक व्लॉग पण टाकलेला आहे, सो त्यांनी नारळ किती मस्त नारळ सोललाय ना. कोकणातली माणसंच हुशार असतात, असं काय नाही, सगळीच माणसं हुशार असतात. आमचे पप्पा जरा जास्त हुशार आहेत. लाईव्ह या गाईस, बोलूया आपण. ह्याच्यामध्ये बघा अशी मलाई आहे, ह्याच्यामध्ये पण काय नाही, पण पाणी एवढं भेटलेलं आहे. हे बघा एवढं पाणी भेटलंय. चला संपवून टाकूया. तर आज मी फिश व्लॉग टाकणार आहे, तुम्ही बघायला विसरू नका. तो व्लॉग फक्त खूप मस्त असणार आहे आणि इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की तो रेट आहे ना, मी आज हलवा घेतलेला होता, तो आपण व्लॉग टाकणार आहोत. लवकर लवकर या लाईव्हमध्ये. हे पप्पा आमचे नारळ तर सो सोलताय ते बघा एवढे. मलाही खूप कमी होती याच्यामध्ये. हा एक व्हिडिओ मी असा केलेला होता की नारळ कसे सोलतात गावची माणसं. मलाही अजिबात नाही आहे. तीन नारळ होते, तिन्हीमध्ये पण मलाही नाही आहे, आणि छोटे छोटे होते ते. आता पाणी पिऊन सांगा बाबा कसं आहे
पाणी फक्त एक पेला मिळाला मोठा एक ग्लास मिळाला.
पाणी. एक पेला मिळाला ना पाणी, एवढं भेटलं. पण हे नारळ आम्हाला सोसायटीमधनं नव्वदला पडलेले. पाणी सांगा कसं आहे ह्याचं, पानचट आहे की चांगलं आहे पाणी, कसं आहे?
हे हे पत्ताची पाणी टेस्टी नाही.
टेस्टी नाही?
आमच्या गावाचं पाणी टेस्टी आहे.
कोकणातले नारळ असतात टेस्टीला.
जर
पण आपण हे पिऊया पाणी. हे बघा मी सांगते कसे आहेत ते.
तरी मी सरकट होतो, दात पडणार नंतर.
हम्म, पानचट आहेत पाणी. आणि हे आपले नारळ होते, बघू शकता.
पचपचीत आहे.
हे पप्पांनी एवढं पाणी घेतलेलं आहे. हे आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त नारळ घेतले होते आणि पप्पांनाच फोडायला सांगितले. त्यांना नारळ खूप आवडतात, म्हणजे हे शेवाळे खूप आवडतात मलाईवाले, पण ह्याच्यात मलाई खूप कमी भेटली गाईस. तर असेच लाईव्ह राहा. लाईव्ह मी सहा मिनिटं आली पण कोणच लाईव्ह नाही आहे. आता मी नेक्स्ट संडेला, फ्रायडेला, सॉरी फ्रायडेला बघूया फिश व्लॉग टाकणार आहे. आता संध्याकाळी नऊ वाजता एक व्लॉग येईल माझा फिश कटिंगचा, हलवा फिश कटिंगचा. त्याचा रेट पण तुम्ही बघू शकता गाईस. मच्छी खूप स्वस्त झाली आहे. मार्केटला नक्की व्हिजिट द्या. सगळ्या मार्केटमध्ये गेलात तरी चालेल, पण व्हिजिट द्या. आणि हे आमचे बाप्पा, आज गुरुपौर्णिमा आहे ना, त्यानिमित्त आज काहीतरी इंटरेस्टिंग व्हिडिओ टाकायचा होता. तर भेटूया. हे आमचे स्वामी समर्थ, हे आमचे गणपती बाप्पा. चला गाईज बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. येऊया आता लवकर लाईव्ह. लाईव्ह यायला टाईमच भेटत नाही, पण मी प्रयत्न करीन लाईव्ह यायचा. Okay bye.